नमस्कार, Royal Kitchen Katta या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यातील भरपूर अशा जुन्या आठवणी असतात की ज्यांची आपल्याला भरपूर काळापर्यंत आठवण येते. या जुन्या आठवणीतील मी एक पदार्थ बनवते, ती म्हणजे शाळेच्या बाहेर मिळणारे 1 रुपयावाली बर्फी. ज्याला स्वयंपाक बनवता येत नाही तोही व्यक्ती ही बर्फी बनवू शकेल, इतक्या सोप्या पद्धतीने ही बर्फी बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्ही वाटीने मेजरमेंट घेत असाल तर अर्धा वाटी तूप, इथं तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. 1 वाटी मैदा, मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आणि पाऊण वाटी पिठी साखर घ्यायची आहे आपल्याला. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथं 1 वाटी पिठी साखर घेऊ शकता. या पिठी साखरेमध्ये मी विलायचीही बारीक करून घेतलेली आहे. इथं मी कढई गरम करायला ठेवली होती. आता आपल्याला यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. मी घेतलेलं तूप हे थोडंसं घट्ट होतं, त्यामुळं मी ते अर्धा वाटी घेतलेलं आहे. जर तुम्ही इथं तूप गरम करून घेतलं किंवा वितळून घेतलं तर तुम्हाला तूप हे पाऊण वाटी घ्यायचं आहे. इथं तुम्ही तुपाऐवजी तेलही घालू शकता, पण तुम्हाला शक्यतो तूपच वापरायचं आहे. जर आपण तूप घालून बर्फी बनवली तर आपली बर्फी एकदम खमंग लागते. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे, यामध्ये आपण मैदा घालून घेऊ. इथंही तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेऊ शकता, पण आपल्याला शाळेबाहेर जी बर्फी भेटत होती ना ती मैद्याची होती, त्यामुळं आपण इथं मैदा वापरलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं 10 मिनिटं हलवून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता 8 ते 10 मिनिट हा मैदा आपण तुपामध्ये चांगला भाजून घेणार आहोत. आपल्याला हे मिश्रण सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ह्यात गाठी होऊ नयेत म्हणून. तुम्ही आता बघू शकता मी 8 ते 10 मिनिट मैदा हा चांगला भाजून घेतलेला आहे. याचा कलरही बदललेला आहे आणि वासही एकदम खमंग सुटलेला आहे. आता याला आपण आणखीन 5 ते 10 मिनिट हलवून घेणार आहोत. आता आपलं हे बॅटर बनलेलं आहे, आपण याला थंड करून घेणार आहोत. हे बॅटर आपल्याला जास्त थंडही नाही करून घ्यायचं, थोडंसं कोमट गरम ठेवायचं आहे. आपल्या हाताला भाजणार नाही इतपत याला थंड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पिठी साखर घालून घेणार आहे.
तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथं पिठी साखर जास्त घेऊ शकता. कमी गोड आवडत असेल तर पिठी साखर थोडी कमीही करू शकता. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ही शाळेबाहेर ही बर्फी खाल्ली असेल आणि त्या आठवणींना तुम्हाला नव्याने जागा करायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकदम टेस्टी, कमी वेळात आणि कमी साहित्यात ही आपली बर्फी बनवून तयार होते. आपण जी पिठी साखर घातली होती ती आता आपण हाताने चांगले मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बर्फी बनवण्यासाठी मी इथं एक प्लॅस्टिकचा डब्बा घेतलेला आहे. जर तुमच्याकडं ट्रे असेल तर तुम्ही तो ट्रे सुद्धा यूज करू शकता. आता या डब्याला आपण तूप लावून घेणार आहोत. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही तोही यूज करू शकता. जर नसेल तर तुम्ही तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. यामुळे आपली बर्फी डब्याला खाली चिकटत नाही. आता आपण हे बॅटर या डब्यामध्ये ओतून घेणार आहोत. मी सांगितलेल्याप्रमाणे मेजरमेंट घेऊन जर तुम्ही बर्फी बनवत असाल तर तुमची ही बर्फी शाळेबाहेर भेटणाऱ्या बर्फीसारखी बनेल. आता मी हे चांगलं सेट करून घेतलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता याला आपल्याला 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर बघू शकता आपली बर्फी बनवून तयार आहे. आता आपण याला कट करून घेऊ. बर्फी आपल्याला जास्त वेळ फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायची नाही. आपण जर जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवली तर त्याचा बर्फ होतो आणि आपल्याला कट करताना प्रॉब्लेम येतो, एकदम व्यवस्थित कट होत नाही. तुम्ही इथं बघू शकता एकदम सहजरित्या आपली इथं बर्फी कट होते. आपली बर्फी कट करून झालेली आहे. आता तुम्ही फायनल लुक बघू शकता. शाळेबाहेरची आपल्याला बर्फी भेटत होती ना, अगदी तशीच बनलेली आहे आणि ह्याची टेस्टही एकदम तशीच आहे. तोंडात टाकेपर्यंत विरघळते अशी ही आपली बर्फी बनलेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा आहे की नाही कमी साहित्यात झटपट होणारी आणि स्वादिष्ट लागणारी बर्फी. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एखाद्या भन्नाट रेसिपीसोबत.